आज ना व्हिडिओला सुरुवात होय ना गाईज, आपण डायरेक्ट आपला जैता पूर्ण वावर मग आणि आज आपण डायरेक्ट ट्रॅक्टर लिनू ना पूर्ण माणसाला सोयाबीन कापासाठी. तर hi guys, welcome back to my new video. तर मंडळी आज डायरेक्ट आपण सोयाबीन कापणीसाठी ना, कारण पाणी उघडणार ना तेनामुळे मग ना पुरा गाय गायाशिवाय जायला ना जबरदस्त आम्ही टोन पिन दहीशनी तशा निघू ना आम्ही. तर अशी गोष्ट उन्हात पण ना एकदम कमी उन्हात ती मानला. तर आपला जो पट्टा ना तुम्ही देखू शकता तो तटही सुरुवात तटही वडना पट्टा अशा ना पूर्ण लाईन डायरेक्ट कटपत जायला त्या चाळीवत ना त्यांनी तंगली कानेपर्यंत डायरेक्ट पूर्ण टोटल सोयाबीन व याच माणसं आम्हाला जवळपास दोन तीन दिवस तर करणारच. आणि मे बी कंटिन्यू व्हिडिओ मला गिरा आहे मंडळीने. आपण जर चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करजा, व्हिडिओ आवडेल तर लाईक नक्की करजा. अशाच बरोबर ना व्हिडिओ कसे काय वाटता कमेंट्स नक्की करजा तुम्ही. तर चालेल मग अशा आता हे ट्रॅक्टर ती रस्तावर माळवाडाकडे रस्ता जा तर हव रस्ता आणि बाजूला आपण हे वावर मला देणार होता ट्रॅक्टर वावरनी काटला आपण डायरेक्ट वावर मध्ये ट्रॅक्टरला दिदी की माणसानं आता न्याहारी करतील जेवण करतील तोपर्यंत महिने तुषाराने एकटाला पूर्ण वावर माहिला फिरेज कारण आमनी वावर म्हणा कुरडू जास्त करेल म्हणा. तर अजून दवाडावरली वस पडलेलं नाही, पाय पुरा बिजी जायलात मंडळी. एवढा आम्ही सकाळी सकाळी सलायला इला गेलो ज आणि आतापैकी सर्व जेवण बिवण करले ते व्यवस्थित. मग अटाय सुरुवात करूस आपण. आम्हाला डबा मग खिचडी देखता डायरेक्ट ना आम्ही डायरेक्ट चपला सुद्धा काढू नाही होता पण ना काढली जात आम्ही आई सांग चपला काढिल्यानंतर जेव्हा म्हणून मग आम्ही चांगला गब्ब गब्ब पाणी आत बी दवला नाही, पाणी येवान बाकी होता तरी जेवायला बशी झालं होता. आमने टाटली दिली मापा आता आणि मग आता ए मला देणे एकलाच काय कास. तर आपण मस्तपैकी आता थोडा कापीस ना अगरबत्ती लाय राय ना मंडळी आणि मग जेवतावर उठवून याल जेवण बिवण सर्व आहे घ्या मंडळी. आणि आई आणि आप्पा राहणार मस्तपैकी जेवण करीत ते साल मग सांग मग काय नाही टेन्शन लिहा आणि आरामशीर जेवा मग सांगू तुम्ही फक्त बांधवर उभा राह गांडवर राहताच नाही. चावळे बोली मग काम लिहिले आता काय टेन्शन लिहा नाही तर मग आता अंगळी कापाला आता सुरुवात तर करी दिलं. आणि आता ना एक पटीने एकच आत कर जा मी आता तर नाही तशी एक आत काय नाही होणार कारण बराच जवळजवळ ते ना मुळे मग आमनी करणार आज आम्ही ना अठ्ठे ते एवढा एक माणूस असे आप करले पण या म्हणजे ना पक्का जवळजवळ तशा काय नाही गबागब वय जाईल. तर चालेल मग माना भाषा ना पक्का वय जाते ना मुळे मग आता ना लटकू मग इकडे कापाला आमने आई पुरी लटकणे काम करायला. तर आता आई पण जाऊ तिला दोन तीन प्रश्न विचारू. आई बरा ना इळा काय ना तू पण
हा बरं. या काय नाही हाती जोर तू.
अशा तर आमने आईला इळा काय पटत म्हण हातीस करी उपटव.
तीन तुकडा व्हाय जायलत आणि आता तो आंबान तंगली कानी ना ना मंडळी तो तुकडा लागेल नाही बेस नाही बेस. एवढा जबरदस्त ऊन लागी राहिना ना, बेकार हालत. कारण की तुम्ही वा वातावरण देखा, आताशी कठ मोठं ढग निघी राहणार नाही तर ना पूर्ण डायरेक्ट अशा ना क्लीन होई गया, स्वच्छ आहे. आणि ना ऊन बी जबरदस्त, हवा तर एक हात पान उठता हलवार नाही तर नाही डायरेक्ट एवढा गरम आहे राहिना. आणि वरने माना कपडा बशा ना टोपीवाला होते त्यामुळे ना बेकार लांब पडी घ्या आज नानी आठवणी लागे नानी. तर काय आम्ही एक हात पडी राहिलं वडणी पट्टी मै तर थोडा ना इंधळा खाऊ माहित धोका खायले हो इळा आता मस्त पैकी ना वडला खोशी देव होय आम्ही इंधळा खाऊन जाग. तर काय एवढी मजा ये ना. तर ना बेकार मजा येई राही ना आमने पामन बी तशी पड राही. तर फाम न्याय मला येडा सांग राही मग सांगू ती अकासाला माहिती कमेंट मध्ये नक्की कर जा. चालेल मग. तर या ठिकाणी आपण ना ट्रॅक्टर लाई दिदी गाई जणी ना तंग जायला काय वाट नाही, जंग तंग रोप काही वखरी थवात त्यामुळे मग ना अठ वाटला लाई दिदी अठ शॉर्टकट डायरेक्ट अठ एवढा अठ वाय आणतील मग ना पाठीज त्या वहिनात का त्या जेवाला जातील म्हणजे त्या अठ जेवतील आपण तोपर्यंत डायरेक्ट आपली गावला तंग हातनेवरला जाईस मस्तपैकी रची देवस तोपर्यंत जेवण पाहिजे मग आपली एक ट्रिप व्हाई जाईल. मग तो देखत संध्याकाळी टाइमला आता राहना आम्ही वाई गाईज बाकी ना बांधी दी राहणार. तर तो ना मोकळा होता आणि आता देखा ना कशा व्हायच्या वर्षा जोग व्हायच्या अशा वातावरण त्यामुळे मग आम्ही ना डायरेक्ट धावपळ चालू आहे जायला. आम्ही तीन जण चालू होतं बाकीना सर्व साल वावाला दिदात. हाय देखल्या वर अशी गोष्ट भमय आपा आणि गणे भाऊ मस्तपैकी रची राहना तालीम बाकीने माणसं राहणार बाई देखले एवढी धांदळ कर दिदी पाणीने काय खरा नाही ती हो आमदनी काळी मला सांगता गाडा वडलंय म्हणा कारण कशी हट चारी व ना ते मग टाकाला जमीन नाही राहणार तर मग चालणार मस्तपैकी हो गाडा वडासाठी वावाय बिवाय घ्या कारण की नाही या ज्या चार पट्ट्या होत्यात ना बारीक बारीक या चार पट्ट्या थांबायला डायरेक्ट तो बांध पाय तशा अंगला खा वावाय जायला. तर राहणार ताकद लाईशनी बांधी आपावर तुषार आणि गण्या भाऊ राहणार बांधी. तर एवढा जेवानी सुट्टी होईन मंडळी नाही तर ना अजून वावाला लावणार होता कारण ती वडणी पट्टी महिला टोटल आपल्याला हे करायला होता. पण आता जाऊ दे तंग जेवाना टायमिंग होई जायला कारण की दहा पंधरा मिनटं एक्स्ट्रा होई घेत ते साला टायमिंग जेवण पाहिजे त्यामुळे मग ना आता राहणार जेवण करेन आमना तर काय जेवणा टाळा नाही कारण कशी आम्ही शाना माणसा ना त्यामुळे मग आपण जेवणार बी नाही तरी आपला घर ना काम बरोबर नाही.
तर चालेल मग बांधाय जायला आता आम्ही गब्ब गब्ब जायचं घर. तर फायनली आपला घरी लागेल होतं आणि आता रिवर्स लिस्टने मस्तपैकी तो उडवा ना कटाई करू मग. तर चालेल मग आपण हिला गेलो जणे ना या ठिकाणी आपला व अजून एक उडवा आणि हे आता ती जैतापूरने आणलेलं मंडळी. तर हो उडवा आता वडील येणार. तर आता पाना बिना लाईसनी लगेच तळी फिक्स होय नाही का. या पाना कसं लावणार पडता मंडळी, ज्या दाना आराब होता ना ते खाल नको पडायला, त्यामुळे पाना लावणं पड राहणार. आणि तळी बी काय माना आपण चांगला रशेल नाही अशात वाटी राही ना, पण आता तशाच आहे ते गब गब साजाडी तर माणसं आता. तर चालेल मग हवट पुरा राहून टाकेल मग देखील अशी करेल शे. तर चालेल मग हो जाऊन मला शिकाडत हरी बसले आणि हो <laughs> हो बादशाला शिकाडतो हो बादशाला अशी गोष्ट रा.
आमली इच्छाच गंभीर आहे. आमली इच्छाच गंभीर आहे.
तू तंगलीच का नाही थांबणार मग वडील ना दे सोडी दे तंगा ये रे वंगाळ. तर चालेल मग आम्ही ना गब गब भाऊ पाणी निवडा अशा धाकवा ना लहान भाऊ देखा ना कांदा ना रोप दूर सुद्धा वादनेल नाही तो तंग सुद्धा डायरेक्ट एवढा जवळपास ना जबरदस्त टाकेल होता पुराणा रोप जवळपास ना पंधरा वीस हजार नुकसान डायरेक्ट, जास्त पण कमी नाही. आता आम्ही चढणार भाऊ महिने तुषार चढणार आता आम्ही ना टाली खाली करा शहर राहणार नाही. गंभीर काम तुषार जर आहे ना तर कामच गंभीर राहा. पण मग या एवढ्या फक्त तळी रशिले दे काय मिनिटात डायरेक्ट आम्ही ट्रॅक्टर खाली करणार होतो, बरोबरच नाही.
काही मिनिटात घाम निघणार राम ना.
घाम निघणार अशा ना ती सांगता ना कटई कटई घाम निघेल सांगता येत नाही.
आता युवा आता युवाजी राहणार.
आणि गाला रे भाऊ आम्ही एवढा डायरेक्ट. पण ना सकाळीच ना जेल होतं मंडळी, बेकार भूक लागेल की आम नापाशी ना पोरी असा बेकार जीव लेता बिसारा या दोन्ही बापडाचा जीव लांबा कर टाकात आज हाडा गाय हालत. तर आता आम्ही काही जायचं नाही, फक्त गण्या भाऊ जाणार माणसा बिनसा आणील. हय आता मस्त पैकी आंघोळ करले जे आमने भुईला आम्ही खिचडी रांधायला लायलं, मग बिसारीने रांधी होते बरा नाही काय खरा नाही मग अशी गोष्ट. तर चालेल मग.